हॅलो फ्रेंड्स, आज आपण ओल्या खोबऱ्याची वडी बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे ओलं खोबरं घेतलं किसून मी, एक पूर्ण नारळ मी इथे किसून घेतलेला आहे. छान असं हे ओलं खोबरं किसून आपलं इथे तयार आहे. चला आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं. छान असं साजूक तूप घातलेलं आहे बघा, 1-2 चमचे. आता त्यामध्ये आपल्याला खोबरं चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर चला आता खोबरं घालून घेऊया आणि छान असं बारीक गॅसवरती परतवून घेऊया. एकदम मस्त आणि छान अशा ह्या घरच्या घरी खोबऱ्याच्या वड्या तयार होतात. तर चला आता खोबरं चांगलं परतून घेऊया आणि मस्त अशा आपल्या वड्या तयार करूया. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे बघा मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा नक्की ही recipe करून पहा. इथे बघा खोबरं आपण छान परतवून घेत आहोत. मस्त असं बारीक गॅसवरती परतत राहायचं, जेणेकरून आपलं खोबरं व्यवस्थित परतलं जाईल आणि खूप लालसरसुद्धा नाही होणार. एकदम छान असं बारीक गॅसवरती एकसारखं भाजलं जातं खोबरं तुपामध्ये आणि आपली वडीसुद्धा खूप छान लागते. तर इथे बघा खोबरं चांगलं परतवून झालं की मी यामध्ये 3 चमचे साखर घातलेली आहे. साखर घालून परत आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं. साखर खोबऱ्यामध्ये मिक्स झाली पाहिजे आणि ओलसरपणा साखरेचा खोबऱ्यामध्ये आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर आता हे चांगलं आपण एकत्र करून घेऊया साखर आणि खोबरं. एकदम छान अशा आपल्या वड्या बघा तयार होतात मैत्रिणींनो. इथे बघू शकता साखर खोबऱ्यामध्ये छान अशी विरघळलेली आहे आणि ओलसरपणा आपल्या खोबऱ्याला आलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची. मी थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा इथे वापरू शकता, पण मी फक्त विलायची पावडरचा वापर केलेला आहे. अशासुद्धा वड्या खूप छान लागतात खायला आणि recipe सुद्धा खूप सिंपल सोपी आहे. विलायची पावडर घालून बघा परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते गरम गरमच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आहे का नाही मस्त सिंपल सोपी अशी मैत्रिणींनो recipe. तर एका ताटाला बघा तूप लावून घेतलेलं आहे. आता या ताटाला मी अर्ध्या साईडला तूप लावलेलं आहे, कारण आपल्या ज्या वड्या आहेत त्या खाली चिटकू नये त्यासाठी, आणि वड्या एकसारख्या निघतात. आणि आता हे गरम गरमच आपल्याला ताटामध्ये ना हे मिश्रण काढून घ्यायचं आणि थापून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. एका ग्लासच्या साह्याने आपण आता ताटामध्ये असं थापून घेऊया आणि व्यवस्थित त्याला सेट करून घेऊया आणि गार होण्यासाठी ठेवून देऊया 1-2-2.5 तास. आणि 2-2.5 तासानंतरून आपण पाहूया की आपल्या वड्या कशा झाल्यात. कट करून एकदम मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्यात, हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. video नक्की संपूर्ण बघा मैत्रिणींनो. इथे बघा अशा प्रकारे आपण सगळं ग्लासच्या साह्याने व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे ताटामध्ये आणि वडी आपली सेट करण्यासाठी ठेवलेली आहे बघा मैत्रिणींनो. आता 1-2-2.5 तासानंतरून पाहू शकता तुम्ही की आपली वडी कशी एकदम मस्त झालेली आहे आणि छान असं सेट झालेलं आहे.
तर चला आता आपण वड्या आपल्या कट करून घेऊया. आहे का नाही मस्त अशी ही आपली नारळाच्या खोबऱ्याची वडीची recipe. तर चला मस्त आता उलटण्याच्या साह्याने मी कट करणार आहे. तुम्ही सुरीच्या साह्याने सुद्धा करू शकता आणि नक्की तुम्ही सुद्धा ही ओल्या खोबऱ्याच्या वडीची recipe नक्की करून पहा मैत्रिणींनो. आता छान अशा कट करून घेऊया आणि आपल्या खोबऱ्याच्या वड्यासुद्धा आपण एन्जॉय करूया. तर चला आता कापून घेऊया आपण आपल्या वड्या. बघू शकता किती छान असं सेट झालेलं आहे. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा चांगल्या सेट करून घेऊ शकता वड्या. बघा अशा पद्धतीने कट करून घेत आहे. मस्त अशा वड्या बघा इथे कट होत आहेत मैत्रिणींनो आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. कशी वाटली ही recipe हे सुद्धा कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.